आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे खुशी. नमस्कार, माझे नाव खुशी. मी वर्ग 6वी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण करणार आहे मी. हे पुस्तक सुनील जय सरांनी आमच्या शाळेला वाचण्यासाठी दिली होती. अभिजित जोंधळे सरांनी पेटी आमच्या शाळेत आणून दिली. मी त्यामधलं हे पुस्तक वाचलं. या पुस्तकाचं नाव आहे गोलमगोल. याचे लेखक आहेत दासू वैद्य. या पुस्तकाचं जिथं जन्म झाला आहे म्हणजे त्याचं प्रकाशन केलं आहे साधना प्रकाशन. या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे 32. या पुस्तकाची किंमत आहे 90 रुपये. आणि मी जेव्हा या पुस्तकाचं मुखपृष्ठ बघितलं तेव्हा मला या मुखपृष्ठ मला बघून फार मजा आली. आणि या मुखपृष्ठावर फार फार छान छान पेन्सिल, छान पेन आहे आणि त्या पेनवर एक माणूस झोके घेत आहे, हे बघून मला फार मजा आली. आणि या पुस्तकाच्या मलपृष्ठावर एक छानशी कविता दिली आहे आणि ही कविता मला वाचून फार मजा आली. आणि या पुस्तकामध्ये फार छान छान कविता आहेत आणि मी जेव्हा ह्या कविता वाचत होते तेव्हा मला फार मजा आली. आणि मी जेव्हा मला यामधली सुट्ट्यांची कहाणी ही कथा ही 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 कविता फार आवडली आणि या कवितेमध्ये मला वारांची नावेसुद्धा कळाली आणि त्यामध्ये मला असं शिकायला भेटलं की आपण हे पुस्तक असं शिकायला भेटले की यामध्ये आपण वेगवेगळ्या वारांची नावेसुद्धा आपल्याला कळते आणि हे पुस्तक मला फार आवडलं. आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचत होते तेव्हा मला कविता कशी तयार करायची हे सुद्धा कळालं. आणि मी जेव्हा हे पुस्तक वाचत होते तेव्हा मला असं वाटत होतं की मी जणू आकाशात उंच भरारी घेते की काय असं वाटत होतं. मी दासू वैद्य सरांचं फार फार आभार मानते की त्यांनी आमच्यासाठी फार छान छान कविता लिहिल्यात. धन्यवाद.